देशातील आठवे ज्योतिर्लिंग असलेलं औंढा नागनाथ देवस्थान जे आहे, तर श्रावण महिन्याचा पहिला श्रावण सोमवार जे आहे ते या श्रावण सोमवारी 1 लाख भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येणार असल्याचा अंदाज देखील या ठिकाणी वर्तविला जातोय. मी उभा आहे औंढा नागनाथ देवस्थानच्या परिसरामध्ये. आपण पाहू शकता की या देवस्थानाच्या वतीने, प्रशासनाच्या वतीने जय्यत तयारी देखील मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी भाविक भक्तांची जे आहे ते रात्री 2 वाजल्यापासून जे आहे ते रेलचेल चालू आहे आणि रात्री 12:30 वाजता तहसीलदार आणि या ठिकाणी त्यांच्या हस्ते 12:30 वाजता महापूजा करण्यात आली आणि त्यानंतर 2 वाजल्यापासून या ठिकाणी भाविक भक्त मंडळीसाठी दर्शनासाठी या ठिकाणी जे आहे ते प्रवेशद्वार खुले केलेले आहेत. याच मंदिर परिसरात या ठिकाणी जे आहे ते मुख्य प्रवेशद्वारापासून ते गर्भ पर्यंत ज्या दर्शनासाठी जाण्यासाठी साधारणतः 2 ते 3 तास या ठिकाणी भाविक भक्त मंडळीला लागत आहे आणि याच ठिकाणी जे आहे ते कोणताही अनुचित प्रकार होऊ नये, भाविक भक्त मंडळीसाठी कोणताही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून मंदिर प्रशासनाच्या वतीने 32 CCTV कॅमेरे देखील लावण्यात आलेले आहेत. 125 पोलीस प्रशासन देखील या ठिकाणी तैनात करण्यात आलेलं आहे आणि 30 स्वयंसेवक सह 60 या ठिकाणी जे आहे ते देवस्थानाचे कर्मचारी तैनात करण्यात आलेले आहेत आणि भाविक भक्त मंडळींचे दर्शन झाल्याच्या नंतर त्यांना पाण्याची व्यवस्था करण्यात आली असून 5 क्विंटलाचा या ठिकाणी प्रसाद देखील या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आता याच ठिकाणी जे आहे ते पोलिसांचा चोख बंदोबस्त देखील पाहायला मिळालेला आहे. आज दिवसभर जे आहे ते या ठिकाणी 1 लाख भाविक भक्त मंडळी श्रावण महिन्याचा पहिल्याच दिवशी या ठिकाणी पूजेसाठी येणार आहेत. भाविक भक्त मंडळीसाठी कोणताही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून पोलिसांचा देखील चोख बंदोबस्त पाहायला मिळत आहे. श्रीधर वाळवंटे, जय महाराष्ट्र न्यूज, औंढा नागनाथ, हिंगोली.